तर राम राम भावांनो, काय म्हणता? तर भावांनो, आपण चाललो पावसाचं गाडी चाबी तोडून शेतात आणि आपला परा झाला संपूर्ण खतम. तर आता झाला शेतात, तुम्हाला दाखवतो आजच्या वावराचा माहोल. तर भावांनो, आपण आपल्या हिरो होंडानं पाहू शकता, वावराकडे जाऊनच राहिलो नाही, आपल्या वावराची रस्ता आहे. तर असं काम आहे आता सध्या चालून राहिलो वावराले. तर मी म्हणलो रुकलो तर तुम्हाला थोडासा व्ह्यू आपल्या इकडचा दाखवून देतो म्हणलो. आपली डेली व्हिडिओ बनवायची जागा आहे. तर असं काम आहे भावांनो. आता कसं आहे ना, 13 दिवस संपूर्ण भावांनो आपल्याला मेहनत लागली परा खतम करायला. तर आता वावरात जाऊन राहिलो. पूर्ण आपल्या 13 दिवसाची जो बी स्ट्रगल आहे तो तुम्हाला आपला व्हिडिओ यूट्यूबवर शेअर केला. आता आज दाखवतो संपूर्ण फायनली आपलं खतम झाला. मला वावरात कॉल आला, मी बाहेर गेलो होतो थोडासा आज. तर आता जाऊन राहिलो वावरात भावांनो. तर आपला ब्लॉगमध्ये पाहून राहा. तर भावांनो, फायनली पोहोचला वावरात. पाहू शकता, गाडी माझ्या मागं आहे पार्क केली. तर आता चालला वावरात. मोटर बी चालू आहे आमच्या इकडे, चिखला सुरूच आहेत रब्बीच्या. तर पाहू शकता, आपले मजूर परा लावून राहिले आहेत. मामाजी बी मदत करून राहिले. पाहू शकता, आपला वावर संपूर्ण संपला इकडे गवत.
सरळ का नाही दुर्गेश भाऊ आज?
सरळ तर सरळ.
नाही सारू.
सारा सारा. आमचं गवत.
पाणी
आहे का बा? हो.
पाणीच नाही.
तर राम राम भावांनो, तर भावांनो पाहू शकता आपल्या शेतकऱ्याची खरी मेहनत. आपल्या मोटरीचा फोर्स पाहू शकता, तेवढी जागा उचलून दिलं. तर असं काम आहे भावांनो, 13 दिवसाची केली मेहनत. राम राम भावांनो, का म्हणतात? तर भावांनो, आपल्या बैलाचा कष्ट पाहू शकता आपल्या व्हिडिओमध्ये. चोर त्यानं एका एवढा कष्ट केला ना, मग पाहू शकता संपूर्ण सगळं सामान धरून सनी चालला आता आपण घरी. म्हणून आज ना आपला परा खतम झाला. आपल्या मगा पाहू शकता दतार वगैरे पाईप जो बी आहे ते नाही का, तेवढा संपूर्ण जेवढा बी साहित्य आपल्या जवळ सामान होतं तेवढा सगळा संपूर्ण धरला. तर भावांनो, सांगायच्या थोडक्यात असा झालता की आपण ना म्हणजे 31 तारखेला परा चालू केला, 12 तारखेला आपला परा संपला. तर भावांनो, म्हणजे थोडी थोडी सुरुवात केला ती मजूर नाही भेटत होते, पण साथ देणारा आम्हाला साथ दिला. तर भावांनो, आपला काम झाला. तर असा भावांनो काम आहे. तर सांगायचं इतका झाला की एक शेतकऱ्याच्या जीवनात म्हणजे त्याच्या कष्ट करण्याला बहुत व्हॅल्यू राहते. जसे आपल्याला सपोर्ट करणारे, साथ देणारे आमचे मामाजी वगैरे होते, आत्ते वगैरेनं आपल्याला साथ दिला, तेव्हा तर आपला परा संपूर्ण निपटला. तर असं काम आहे भावांनो. म्हणजे सांगायचं थोडक्यात इतकं झालं की एक जो शेतकरी आहे संपूर्ण कष्ट करते, राबते, तेव्हा त्याला कुठेतरी फसल दिसते. तर असा आपला काम आहे भावांनो. हा, तर भावांनो, आपल्या आता शेतीशी व्हिडिओ म्हणजे त्याच्या धाना वगैरेशी येतील, कारण की आता आपला पऱ्याचा तर व्हिडिओ आता येणं बंद. पऱ्याचा व्हिडिओ काय, परा तर आपला संपला, तर आता पऱ्याचे काय व्हिडिओ येतील आता. तर झाला, आता फक्त म्हशी वगैरे शेणखत न्यावाचे त्याचे आपले व्हिडिओ होतील आणि आपलं ब्लॉग संपूर्ण पाहत जा आता. तर आपल्याला सपोर्ट करत जा, असंच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि एक सपोर्टिंग सबस्क्राईब करा. राम राम भावांनो, कारण की आज ना आपला झाला परा संपला भावांनो. तर राम राम.